गेल्या काही महिन्यांपासून राजारामपुरीसह शहरातील विविध भागांमध्ये नागरिकांना पाणी बिले वेळेत मिळालेली नाहीत. त्याचा परिणाम पुढे येणाऱ्या ब- बिलांमध्ये त्यांना दंड आणि व्याज लागल्याचे काही प्रकार समोर आलेले आहेत. या संदर्भातच आपल्याशी बो बोलण्यासाठी आज कोल्हापूर शिवसेना ठाकरे गटाच्या शहर संघटिका आणि माजी प परिवहन सभापती प्रतिज्ञा उत्तुरे आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. मॅडम, तुम्ही एक पत्रक काढलेलं आहे, त्या पत्रकातून नेमके तुम्ही काय मागणी केलेली आहे?
मागणी अशी आहे की आपण बघताय की दोन हजार वीसपासून आपल्याकडे महापालिकेचं सभागृह नाही आणि नागरी सुविधांसाठी सर्वस्वी कारभार हा महापालिकेमार्फत होतो, प्रशासकामार्फत होतो. पण आपण पाहताय की शहरामध्ये अनेक समस्या आहेत ज्या पुऱ्या होत नाही आहेत किंवा नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. तर त्यातलाच एक प्रकार हा की गेले बरेच महिने म्हणजे रीडरची कमतरता असेल किंवा काय तो प्रशासनाचा भाग असेल, पण नागरिकांना बिलच, पाण्याची बिलच पोचत नाही आहेत आणि जी पोचतात ती सहा आठ महिने किंवा वर्षभराने पोचतात. बरं, शिवाय त्यावर काय होतं की लेट आल्यामुळं त्याच्यावरची व्याज आणि दंड आकारणी केली जाते. पण हा नाहक त्रास नागरिकांना का? म्हणजे तुमच्या तांत्रिक अडचणी ह्या महापालिकेने आपल्या आपण सोडवल्या पाहिजेत, त्याचा दंड नागरिकांनी का भरायचा? मुळात एकतर आपण सुविधा व्यवस्थित देत नाही आहोत आणि ज्या देतोय त्यामध्ये अशा त्रुटी, आपण बिलं वेळेत पोच केली तर ते वेळेत भरतील. आणि राजारामपुरीसह इतर ठिकाणी पूर्ण शहरातले अनेक लोक असे आहेत की वेळेवर कर भरतात, पाणीपट्टी भरतात, मग त्यांना हा त्रास कशासाठी? आणि सर्वसामान्य लोकांसाठी एकदम सहा महिने आणि वर्षाचं बिल पे भरणं हे शक्य नसतं. याची दखल लवकरात लवकर प्रशासकांनी घ्यावी, अन्यथा राजारामपुरीतील नागरिक तसेच शिवसेना महिला आघाडीच्या वतीने आम्ही तीव्र आंदोलन करू असा इशारा मी या निमित्तानं महापालिकेला देते.
तुम्ही म्हणालात मॅडम की काही महिन्यांपासून पाणी बिलं जी आहेत ती नागरिकांना वेळेवर मिळत नाही आहेत. यावर तुम्ही महापालिकेकडे प्रश प्रशासकांकडे काही हे केलं काय, माहिती घेतलीत का?
आम्ही वारंवार प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या संपर्कात असतोच, त्यामुळं त्यांना आम्ही बोललेलो आहोत, फोनवरून आमचा कॉन्टॅक्ट होत असतो, प्रत्यक्षात भेटले तर आम्ही त्यांना सांगत असतो. पण आम्ही असं कधी आंदोलन किंवा पत्रकाद्वारे आत्तापर्यंत बोललो नव्हतं. त्यांच्याकडून नाही पूर्तता झाली, त्यामुळं आज आम्हाला हा हे पाऊल उचलण्याची गरज वाटली. सध्याची महापालिकेची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती आपण पाहताय की अनेक आपले विभाग हे तोट्यात आहेत आणि महत्त्वाचा मुद्दा असा की पाणी विभागाचंच घ्यायचं झालं तर अनेक ठिकाणी गळती, पाणी गळती किंवा अनधिकृत कनेक्शन अशाद्वारे मुळातच हा विभाग तोट्यात आहे. आणि अशा पद्धतीनं वापर करणाऱ्यांची बिलं आपण न घेऊन किंवा त्यांना बिलं न देऊन आपल्याकडे उत्पन्नही कमी होते. म्हणजे तोट्यात आहेत तर आहेच, पण महापालिकेचा हा असा कारभार की अजूनही तोट्यात ते जाते. म्हणजे हा एक महत्त्वाचा मुद्दा मला ठळक करावा वाटेल. आणि या माध्यमातून कसं आहे की नागरिक स्वतःही जात आहेत आणि स्वतः जाऊन तिथे तक्रारी करतात, पण तरी रीडर येत नाही आहे आणि रिडिंग करत नाही आहे. आणि शिवाय अजून एक मागणी अशी की जे आपण बघतोय एवढी मोठी रक्कम जी असती ती चूक आहे महापालिकेची, नागरिकांचा त्यात काही संबंध नाही, पण येणारी बिले ही टप्प्याटप्प्यात द्या, स्लॅबमध्ये त्यांना बिलं भरता यावीत अशी एक सोय आपण केली पाहिजे. या निमित्तानं आम्ही पत्रकाद्वारे इशारा दिलेलाच आहे. शिवाय आत्ता आपल्या माध्यमातूनही सांगते की पुन्हा एकदा आम्ही तीव्र आंदोलन छेडू.
एकूणच आपण पाहिलात की महापालिकेच्या ढिसाळ कारभारामुळं महापालि सर्वसामान्य नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. पाणी बिले जर वेळेत भेटले नाहीत तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी उत्तुरे मॅडम यांनी आपल्याला दिलेला आहे.